माननीय भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे जे मतदारसंघामध्ये जेवढे मतदान केंद्र आहे त्याच्या पन्नास टक्के म्हणजेच चोपडा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे एकोणीस आहे, त्यापैकी एकशे साठ मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंगचे कॅमेरे ठेवलेले आहेत. सदर वेबकास्टिंगच्या कॅमेराचं नियंत्रण हे इथून होणार आहे. इथे आम्हाला प्रत्येक केंद्रावरती काय चालू आहे, कशा प्रकारे मतदान प्रक्रिया चालू आहे, त्यामध्ये काही चूक होते आहे का किंवा तिथे काही वेगळा प्रकार होत आहे का याची दक्षता घेता येणार आहे, हे बघता येणार आहे आणि त्याचा त्याच्यावर लगेच ॲक्शन घेता येणार आहे. त्याच प्रकारे हे वेबकास्टिंग माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तसेच माननीय भारत निवडणूक आयोगापर्यंत त्यांना बघता येणार आहे आणि कुठल्याही प्रकारे कुठल्याही मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये, सर्व मतदान प्रक्रिया ही पारदर्शक आणि व्यवस्थित प्रकारे पार पाडली जावी हा यामागचा उद्देश आहे आणि तो इथे व्यवस्थितरित्या पार पाडला जाणार आहे. धन्यवाद.